फाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक बारा डिसेंबर दो प्रेस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी आहेत पूनम अमित हांडे राहणार राजोरी यांच्या घरी दिवसाची घरफोडी झाली होती त्याच प्रकारे आळेपाटा पोलीस स्टेशनला तीनशे सव्वीस ऑब्लिक पंचवीस आणि तीनशे बत्तीस ऑब्लिक पंचवीस हे दोन गुन्हे दाखल होते तीनशे सव्वीसमधील ही दिवसाची घरफोडी आळे गावात झाली होती आणि सी आर नंबर तीनशे बत्तीसमधील जी घरफोडी आहे ती वडगाव आनंद इथं झाली होती तिनी ही घरफुड्या दिवसाच्या होत्या त्याच्यामुळे त्या एकाच चोरट्यांनी केलेल्या असाव्यात असा एक अंदाज होता कारण ती त्यांनी चोरी केल्यानंतर त्याचं जे कुलूप आहे घराचं ते नेऊन बाहेर टाकलेलं होतं म्हणजे त्या एकूण एवमेवरून असं निश्चित वाटत होतं की नक्की एका चोरट्याने ते चोरी केलेली के आहे मग सदर गुन्ह्याचा तपास आम्ही चालू केला आमचे तपास पथकचे स्टाफ यांनी सात दिवस भरपूर मेहनत घेऊन यातील आरोपी आहेत म्हणजे सी सी टी व्ही फुटेज वगैरे आम्ही जप्त चेक करत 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 आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव इथपर्यंत पोचलो होतो तर त्यातील आम्ही आरोपी आहे अमोल धर्मा इग्वे व एकतीस वर्ष राहणार बोधेगाव आणि विकास सुरेश गोडके व एकोणतीस वर्ष राहणार विद्यानगर शेवगाव जिल्हा अहिलनगर ह्या दोघांना आम्ही ताब्यात घेतलं दिनांक आणि त्यानंतर त्यांना सदर गुन्ह्यामध्ये दिनांक अठरा बारा दोन हजार सव्वीस रो पंचवीस रोजी आम्ही त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये जे चोरीस गेलेला जो मुद्देमाल आहे तो पूर्ण मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे याच्यामध्ये एकूण पस्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आहेत नाकातील तीन नत आहेत पायातील पैजनाचे चांदीचे तीन जोड आहेत चांदीचा कमरेचा छल्ला असे दागिने आहेत तसेच सदर गुन्ह्यात चोरट्याने इथपर्यंत येण्यासाठी वापरलेली हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर गाडी आहे एम एस तेवीस बी जे एकोणऐंशी त्र्याण्णव असा एकूण चार लाख पंधरा हजार रुपयाचा मुद्दे मला आम्ही जप्त केलेला आहे सदरीची कामगिरी ही आमचे आपले पुणे ग्रामीण घटकचे पोलीस अधीक्षक श्री श्री संदीप सिंह सर तसेच मान्य ॲडिशनल एस पी चोपडे सर आमचे डी वाय एस पी धनंजय पाटील सर आणि एल सी बीचे आमचे पी आय अविनाश श्रीमकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आलेपट्टा पोलीस स्टेशनचा तपास पथक स्टाफ आहे पी एस आय सतीश साहेब एस सी गायकवाड एस सी पारखे एस सी माळुंजे पी सी आरगडे पी सी खुने पी सी जगताप आणि पी सी झुंबड या पथकाने केलेली आहे राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी